ahmednagar जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचं सोमवारी आयोजन करण्यात आलं असून याच पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या बैठकीमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. ahmednagar जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे वारंवार अपमानास्पद वागणूक देत असल्याने जिल्हा बँकेच्या पारनेर शाखेतील तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांचा संयम सुटला. अपमानास्पद वागणूक दिल्याने लाळगे हे संतापून या दोघांमध्ये तू तू मैं मैं झाली. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देतो असं सांगत लाळगे यांनी आपला संताप व्यक्त केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात येत्या सोमवारी पारनेरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याच्या तयारीकरिता राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांना प्रशांत गायकवाड यांनी पाहुण्यांसमक्ष अनेकदा अपमानास्पद वागणूक दिली. त्यामुळे अखेर लाळगे यांचा संयम सुटला आणि तुमच्या जाचाला कंटाळून मी आता राजीनामा देऊन घरी निघून जातो असं सांगत लाळगे हे तेथून निघून गेले. लाळगे हे संतापल्यानंतर गायकवाड यांनी हात जोडत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळालं. मात्र अपमानामुळे संतप्त झालेल्या लाळगे यांनी त्यांचं काहीही न ऐकता ते निघून गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय आणि याबाबत तालुक्यात चांगलीच चर्चा रंगली आहे.
अपमानित करताय, प्रत्येक वेळेस मला बोलताय.
बसा बसा 2 मिनिटं.
अहो, माझा बाप पण बोलला नाही मला एवढा अजून.
बरं भाऊ, मी बोललो, तुम्ही राणा भाऊ.
नाही, तुम्ही बोला, पण असं अपमानित करायचं नाही ना साहेब. मी जरी कर्मचारी असतो म्हणजे वेट बिगार आहे का मी?
ओके, लेखी देऊ.
नाही नाही, मीच जातो ना, कशाला?
किंवा माफी मागतो.
नाही, मी राजीनामा देतो लिहून.
Bureau report, news today 24.